नमस्कार, मी ऐश्वर्या आणि तुम्ही पाहताय दीप वाहिनी. सुरुवात करणार आहोत बातमीपत्राला, पण त्याआधी नजर टाकूयात आजच्या महत्त्वाच्या घडामोडींवर. आमदार योगेशदादा कदम यांच्या प्रचारार्थ पत्नी श्रेयाताई कदम मोठ्या उत्साहाने सामील. मुलासाठी एक एक मत मागण्यासाठी घरोघरी फिरण्याची वेळ रामदास कदम यांच्यावरती, संजयराव कदम यांची टीका. भास्कर जाधव यांच्या निषेधार्थ विकास अण्णा जाधव यांचे मुंडन आंदोलन. दोन्ही कदमांवर आपण भारी पडणार असल्याचा संतोष अबगुल यांचा दावा. आणि क्रिकेटच्या मनोरंजनात प्रथमच नृत्य करणाऱ्या रोबोटचे सादरीकरण. खेड दापोली मंडणगड विधानसभा मतदारसंघामध्ये दोनही उमेदवारांमध्ये काटोकी टक्कर आहे. आपापल्या पद्धतीने आपापल्या उमेदवारांचा प्रचार कार्यकर्ते करतात आणि आमदार योगेशदादा कदम यांच्या पत्नी श्रेयाताई देखील मोठ्या उत्साहाने प्रचारात सामील झाल्यात. मुस्लिम समाजाच्या महिलांकडून देखील त्यांना मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळतोय आणि समर्थन देखील मिळतंय. उभ्या महाराष्ट्राचं लक्ष हे दापोली विधानसभा क्षेत्रावरती आहे, कारण शिवसेनेचे नेते रामदासभाई कदम यांचा बालेकिल्ला समजला जाणारा हा मतदारसंघ आहे. रामदासभाई यांना देखील या मतदारसंघामधून निवडणूक लढवली होती, त्यांनी देखील त्यावेळी विजय प्राप्त केला होता. मात्र सध्या या मतदारसंघावरती त्यांचा मुलगा योगेशदादा कदम यांचा प्रभाव मोठ्या प्रमाणात वाढताना दिसतोय. योगेशदादा कदम यांना दादा ही पदवी जनतेने दिली आहे, त्यांना दादा म्हणतात आणि आता दादांच्या खांद्याला खांदा लावून वहिनी देखील प्रचारात सक्रिय असल्याचं पाहायला मिळतंय. त्यांना देखील जनमानसातून विशेष म्हणजे मोहल्ल्यामधून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय. मुस्लिम महिलांचे दुःख, त्यांच्या समस्या जाणून घेण्याचा प्रयत्न एक स्त्री या नात्याने श्रेयाताई करत असल्याने मोहल्ल्यातील महिलांना समाधान आहे. आमदार योगेशदादा कदम यांच्या प्रचारात आता संपूर्ण कदम परिवार एकवटला असून झोकून काम करताना दिसून येतोय. आणि आता मोठी महत्त्वाची बातमी समोर आहे. शिवसेना नेते रामदासभाई कदम यांनी केलेल्या वक्तव्यावरती संजयराव कदम यांनी खोचक प्रतिक्रिया दिली आहे. विदर्भ आणि मराठवाड्यात चाळीस सभा घेणारे रामदास कदम आता तिथे कुठे दिसत नाहीत. मुलासाठी एक एक मत मागण्यासाठी घरोघरी फिरण्याची वेळ रामदास कदम यांच्यावरती आल्याचा टोला संजयराव कदम यांनी रामदासभाई कदम यांना लगावलाय.
जोरात कार्यकर्ता आहे आपण.
बंडखोर शिवसेनेचे नेते रामदास कदम यांनी दोन दिवसापूर्वी वक्तव्य केलंय की आम्ही दापोली विधानसभा मतदारसंघामध्ये ऐंशी हजार मताधिक्याच्या मतांना निवडून येऊ. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये अशाच पद्धतीनं पन्नास हजारामध्ये एक मत कमी झालं तर माझं नाव रामदास कदम नाही, हे म्हणणारे रामदास कदम लोकसभेमध्ये साडेआठ हजार मतांना मागे राहिले. आणि मग आता साडेआठ हजार मतांना मागे राहिले तेव्हा पन्नास हजाराचा आकडा सांगितला होता, आता तर त्यांनी ऐंशी हजार सांगितलं आहे, म्हणजे कमीत कमी पंचवीस हजार हे मागे गेलेले आहेत. आणि यांचा पराभव दिसायला लागल्यानंतर हे आता ऐंशी हजार निवडून येईल, लाखांना निवडून येईल अशा त्याच्यामध्ये वल्गना करायला लागले. यांच्यासोबत आता कोणच राहिलं नाही, ना शासकीय कर्मचारी ना बाजारला व्यापारी. हे तर व्यापाऱ्यांना इथे वेगवेगळं असोसिएशन आहे, त्यांच्या संघटना, त्यांना बोलावून घेऊन त्यांच्या समोर त्या ठिकाणी शिव्या वगैरे त्या करण्याचं काम या ठिकाणी करतायत. आता चाळीस सभा विदर्भ आणि मराठवाड्यात घेणारे रामदास कदम कुठं मराठवाडा आणि विदर्भामध्ये दिसतच नाहीत. उलट घरोघरी जाऊन माझ्या मुलासाठी काहीतरी करा, माझ्या मुलासाठी एक मत द्या, एक एक मत मागण्यासाठी गावोगावी फिरण्याची वेळ रामदास कदमांच्यावरती आली. आणि म्हणून चाळीस सभा याची चर्चा संपूर्ण खेड दापोली मंडणगड मतदारसंघामध्ये. कधी नव्हे ते साड्या वाट, पर्स वाट, बुरखे वाट, रामदास कदम आता बुरखा वाटताना सुद्धा आता मोहल्ल्यामध्ये दिसायला लागलेले. मुस्लिम समाजाचा मेळावा मोहल्ल्यामध्ये रिकाम्या खुर्च्यामध्ये मेळावा घेऊन रामदास कदमांचा मुस्लिम मेळावा सगळ्या कार्यकर्त्यांनी पाहिलाय. आणि प्रत्येकाच्या मनामध्ये चीड आहे. जे मेळाव्याला लोकं आणली होती मुस्लिम मेळावा, ती सुद्धा लगतच्या अर्धा खेड तालुका जो गुहागर मतदारसंघामध्ये भास्कररावांच्या मतदारसंघामध्ये आहे, त्यांनी त्यांना सांगितलं तुम्ही मत भास्कररावांना द्या पण मेळाव्याला इथं इथं या. आणि म्हणून काही लोकं भाड्यानं पैशानं आणलेली जी काही लोकं तिथं मेळाव्याला आणली होती. आणि म्हणून हे अशा पद्धतीनं रामदास कदम स्वतःची करमणूक ही वीस तारखेपर्यंत करून घेतील आणि तेवीस तारखेला गुलाल हा उद्धव बाळासाहेब ठाकरे या महाविकास आघाडीचा संजय कदम हा यांच्याच कपाळी त्या ठिकाणी लागेल, अशा पद्धतीनं मतदारांचा इथं निर्णय झाला. आणि म्हणून इथं सगळ्याच पक्षाच्या कार्यकर्त्यांनी निर्णय घेतला, आपला माणूस, आपुलकीचा माणूस, सोबत सर्वांसोबत राहणारा माणूस याच उमेदवाराच्या पाठीशी राहण्याचा निर्णय सर्व मतदारांनी घेतला आहे. आणि म्हणून माझा विजय हा शंभर टक्के निश्चित आहे. फक्त मताधिक्य किती होणार आहे त्याच्यावरचा निर्णय तेवीस तारखेला आपल्याला कळेल. नेते रामदास कदम यांनी खेड दापोली मंडणगड मतदारसंघामध्ये ऐंशी हजार लीड घेणार याच्यावरती त्यांच्या केलेल्या भाष्यावरती बऱ्याच लोकांनी कमेंट्स टाकले. त्या कमेंट्समध्ये असे कमेंट्स आहे की रामदास कदम आणखी बाम लावून रडले तर ऐंशी हजारचे कदाचित आठ लाखाचा लीडसुद्धा होऊ शकतो आणि किती रड रडतात त्याच्यावरती त्यांचा लीड वाढणार आहे. अजून एकदा रडावं, शेवट शेवट त्या ठिकाणी रडण्याचा सुद्धा कार्यक्रम होईल. आणि आता किती जरी कोण रडला तरी पराभव निश्चित आहे. शेवटला तेवीस तेवीस तारखेला जेव्हा निकाल लागेल तेव्हा अलका कुबल सुद्धा त्या ठिकाणी मागे पडेल, अशा पद्धतीचा निर्णय दापोली खेड विधानसभा मत मंडणगड मतदारसंघातले मतदारांनी घेतलेला आहे. आणि म्हणून अलका कुबलची आठवण तेवीस तारखेला संध्याकाळी सगळ्यांच्या साक्षीने या ठिकाणी दिसून येईल.
शिवसेना नेते युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे यांची तोफ आता दापोलीमध्ये धडाडणार आहे. आदित्य ठाकरे हे दापोलीचे उमेदवार संजयराव कदम यांच्या निवडणूक प्रचारार्थ गुरुवारी चौदा नोव्हेंबर रोजी दापोलीमध्ये येणार आहेत. दापोली विधानसभा मतदारसंघाच्या निवडणुकीतील महाविकास आघाडीचे उमेदवार संजयराव कदम यांच्या निवडणूक प्रचाराची जाहीर सभा गुरुवारी चौदा नोव्हेंबर रोजी सकाळी अकरा वाजता दापोली शहरातील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळ्यासमोर होणार आहे. शिवसेना नेते युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे यांच्या जाहीर सभेची तयारी आता अंतिम टप्प्यात आली आहे. यावेळी आदित्य ठाकरे यांच्या उपस्थितीमध्ये अनेकांचे पक्षप्रवेश देखील होणार असल्याची माहिती देण्यात आली आहे. तर या संदर्भात संजयराव कदम यांनी दीपवाहिनीजवळ बोलताना अधिक माहिती दिली आहे.
दापोली मंडणगड खेड विधानसभा मतदारसंघामध्ये उद्या गुरुवार शिवसेना नेते माजी मंत्री आदित्यजी ठाकरे साहेब यांचा झंझावाती दौरा होणार आहे. या दौऱ्यामध्ये इतर पक्षातील शिंदे गटातील हजारो कार्यकर्त्यांचा पक्षप्रवेश आहे. कोकणातला सर्वातला मोठा जम्बो पक्षप्रवेश, त्याच्यामध्ये नगरसेवक आहेत, विद्यमान नगरसेवक, उपनगराध्यक्ष, आजी माजी जिल्हा परिषद सदस्य, जिल्हा परिषद माजी अध्यक्ष, सरपंच, असंख्य शाखा प्रमुख जे इतर पक्षामध्ये होते त्यांचा जम्बो पक्षप्रवेश उद्या आदित्यंच्या उपस्थितीत होणार आहे. आणि उद्याची सभा ही संपूर्ण कोकणातली विराट सभा असेल आणि ह्या सभेतच गद्दारांचा निर्णय होऊन जाईल. आणि उद्याच्या सभेसाठी असंख्य शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहेत. मी सर्व शिवसैनिकांचं आम्ही त्या सभेनिमित्त स्वागत करतो आणि या जंगी सभेनिमित्त या ठिकाणी सर्वांनी यावं असं आवाहन करतो.
तर महाविकास आघाडीचे गुहागर विधानसभा मतदारसंघाचे उमेदवार आमदार भास्कर जाधव यांनी प्रचारादरम्यान दलित समाजाबाबत चुकीचं विधान केलं असा आरोप करत वंचित बहुजन विकास आघाडी यांनी भास्कर जाधव यांच्या निषेधार्थ चिपळूण येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यासमोर वंचित समाजाचे कार्यकर्ते मुंडन करायला बसलेले पाहायला मिळालं. यामुळे संपूर्ण परिसरातील वातावरण तापलेलं पाहायला मिळालं. आमदार भास्कर जाधव यांच्या विरोधात आंदोलन करणारे वंचित बहुजन विकास आघाडीचे जिल्हाध्यक्ष विकास अण्णा जाधव यांना मात्र पोलिसांनी ताब्यात घेतलंय. आचारसंहिता प्रतिबंधात्मक आदेश असताना देखील काय बेकायदेशीररित्या जमाव केल्याप्रकरणी पोलिसांनी विकास अण्णा जाधव यांना अटक केली आहे आणि आंदोलकांवरती देखील गुन्हा दाखल करायला सुरुवात केली.
आणि त्या वर्दीमध्ये कोणती वाडी, कोणता गाव, कोणता माणूस राहायचा नाही त्या वर्दीमध्ये यायचा. मग आज तुमची परिस्थिती अशी का झाली? याचा अर्थ असा, भास्कर जाधव म्हणतात मी नाही, याचा अर्थ असा आहे की त्यावेळचे महार आता बौद्ध झालेत आणि म्हणूनच यदा कदाचित आजची परिस्थिती, इथली उपस्थिती कमी दर्शवते. आणि म्हणून आमचे दोन जे बुद्धिस्ट आले होते, जयभीमवाले होते, ते तात्काळ तिथून निघाले आणि कळबटवाडीमध्ये जाऊन सांगितलं नागरिकांना. आणि बघता बघता ही सगळी वाक्य अख्ख्या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये पसरू लागल्या. माझा आजच्या दिनी भास्कर जाधव सांगणं आहे की आपण चिरीमिरी छोट्या मोठ्या मिटिंगा घेता आणि सांगता बौद्ध समाजावर किती उपकार केले. अरे भाडखाव, या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तुझ्यावर किती उपकार केलेत हे तरी भडव्या कधीतरी सांगायला शिक. ज्या बाबासाहेब आंबेडकरांनी तुझ्यासारखा कातळ खोदणाऱ्याला, तुझ्यासारख्या चिऱ्या वाहणाऱ्याला, तुझ्यासारख्या शेताच्या बांधावर बसून भलरी म्हणणाऱ्याला, तुझ्यासारख्या गुंड गाव गुंड माणसाला, तुझ्यासारख्या थर्ड क्लास माणसाला, तुझ्यासारख्या ज्याला नाती गोती समजत नाही, त्याला लहान मोठं समजत नाही, त्याला शेतकरी समजत नाही, त्याला अधिकारी वर्ग समजत नाही, त्याला विद्यार्थी समजत नाही, त्याला विकास कामं कळत नाही, अशा भुरट्या माणसाला, अशा भुरट्या माणसानं बाबासाहेबांच्या घटनेचा आधार घेऊन लोकांना उल्लू बनवून लोकांच्या मताचा वापर घेऊन ज्या पक्षात जाईल तिकडं माझी लोक आहेत असं समजून आज कुठल्या कुठल्या पदावरती विराजमान झाला भास्कर जाधव. आणि आमच्या लोकांना सांगतो मी बौद्धांबरोबर काय केलं, मी अस्पृश्य होतो तेव्हा काय केलं. अरे ज्या बाबासाहेब आंबेडकरांनी उभं आयुष्य वेचलं, ज्या बाबासाहेब आंबेडकरांनी पुरं आयुष्य वेचून या समाजाला उभं करण्याचं काम केलं, या बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या पद्धतीने आज आम्ही शिकलो, सवरलो, मोठं झालो, या समाजाला ज्या पद्धतीने तू नजरेने बघतोस, ज्या पद्धतीने तुझ्या बघण्याची दृष्टी आहे ती तीच आहे जी मनुस्मृतीमध्ये दिलेली आहे, मनुवाद्यांनी लिहिलेली आहे, पुरातन लोकांनी लिहिलेली आहे, त्याच्या समर्थात तू भाष्य करतो. आज आम्ही तुला दाखवू महार काय चीज आहे. आज तुला आम्ही दाखवू तुझ्या म्हणण्यानुसार महार चीज काय आहे. महाराणी जे जे लढे लढलेत, महाराणी जे जो संघर्ष केलाय, महाराणी ज्या ज्या पद्धतीने संघर्षाची.
तर रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली विधानसभा मतदारसंघात मनसेचे उमेदवार संतोष अबगुल यांच्याकडून आता वाडी वस्तीवरती जात प्रचार करत ग्रामीण भागात मतदारांना साथ घालण्याचे प्रयत्न सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. दापोली विधानसभा मतदारसंघात शिवसेना विरुद्ध शिवसेना अशी लढत दिसून येते. मात्र मनसेचे उमेदवार संतोष अबगुल यांनी प्रचारात मुसंडी घेतल्याने लढत तिरंगी बनली आहे. शिवसेनेचे उमेदवार योगेशदादा कदम, उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेचे संजयराव कदम, दोन्ही तगडे कदम उमेदवार असताना देखील त्यांना आपण आव्हान मानत नाही अशी प्रतिक्रिया संतोष अबगुल यांनी दिली आहे.
सोबत जनता त्याला कसली चिंता. दोन जूनपासून आम्ही हा प्रचार करत आहोत आणि अंतिम टप्प्यात जरी आला असला तरी आमचा जो अभ्यास आहे किंवा आमची जी उजळणी आहे ती परिपूर्ण झालेली आहे. आज आम्ही चंद्रनगरमधील जवळपास आठ वाड्या घर टू घर फिरलो. उत्तम असा सुंदर प्रतिसाद आहे. फक्त एक गोष्ट आम्हाला जाणवते की कुठेतरी मतदार राजांवर किंवा आमच्या बंधू भगिनी आहेत त्यांच्यावर दबाव तंत्राचा एक वापर केला जात आहे, त्यांना कुठेतरी घाबरवलं जात आहे आणि एक वेगळ्या प्रकारचा दबाव तंत्र जे वापरलं जात आहे. परंतु मतदाराला माहिती आहे की या ज्या निवडणूक प्रक्रिया असतात ह्या शांत एकदम गुप्त पद्धतीने असतात. आपण केलेलं मतदान हे कोणाला केलं हे फक्त आपल्यालाच माहीत असतं. त्यामुळं ज्या मतदार राजांवर भग भगिनींवर दबावतंत्र टाकला जातोय त्या माझ्या भगिनींना मी एकच विनंती करेन, तुम्ही कसलीही चिंता करू नका. वीस तारखेला तुम्ही माणुसकीच्या नात्याने लोकशाहीचा अधिकार बजवायला जा आणि त्या ठिकाणी एक नंबरचं संतोष अबगुल या नावापुढील बटन दाबा, रेल्वे इंजिनचं बटन दाबा. कुठल्याही प्रकारे कुठल्याही दडपशाहीला आपण घाबरू नका अशी मी जनतेला या माध्यमातून विनंती करतो.
आणि आता पुढची महत्त्वाची बातमी ती म्हणजे मुंबईहून रत्नागिरीकडे येणाऱ्या चारचाकी वाहनाची तपासणी स्थिर सर्वेक्षण पथकाने केली असता त्यामध्ये चौतीस लाख पंच्याऐंशी हजार नऊशे सत्तेचाळीस रुपयांचं सोनं विना पावती मिळून आल्याची माहिती निवडणूक निर्णय अधिकारी जीवन देसाई यांनी दिली आहे. इको ही गाडी मुंबईहून रत्नागिरीकडे येत होती. रत्नागिरी विधानसभा मतदारसंघाच्या एस एस टी पथकाने हातखंबा तपासणी नाक्यावरती तपासणी करताना या इको वाहनात चौतीस लाख पंच्याऐंशी हजार नऊशे सत्तेचाळीस रुपयांचं सोनं मिळून आलं. याबाबत कोणतीही कागदपत्रे सोबत नसल्याने ते एस एस टी पथकाकडून ताब्यात घेण्यात आलंय. रत्नागिरी जिल्हा निवडणूक अधिकारी एम देवेंद्र सिंग यांनी जिल्ह्यातील सर्व एस एस टी आणि एफ एस टी पथकांना विविध तपासणी नाक्यावरती जिल्ह्यात येणाऱ्या वाहनांची कसून तपासणी करण्याचे आदेश दिले आहेत आणि त्यानुसार पाचही विधानसभा मतदारसंघात एस एस टी आणि एफ एस टी पथकाकडून ही कारवाई करण्यात येते. तर रत्नागिरी विधानसभा मतदारसंघात विविध मतदान केंद्रावरती कर्तव्य बजावणारे आणि बंदोबस्तावरती असणारे पोलीस अशा नऊशे बेचाळीस जणांनी टपाली मतदान करून आपला हक्क बजावलाय, अशी माहिती निवडणूक निर्णय अधिकारी जीवन देसाई यांनी दिली आहे. रत्नागिरी शहरातील रत्नागिरी नगर परिषद शाळा क्रमांक पंधरा दामले विद्यालयातील मतदान केंद्रावरती हे टपाली मतदान अधिकारी, कर्मचारी आणि पोलिसांनी केलंय. एकूण पंधराशे सदुसष्ट पैकी पहिल्या दिवशी नऊशे बेचाळीस जणांनी आपले मतदान केले, तर दुसऱ्या दिवशी देखील याच ठिकाणी टपाली मतदान होणार असल्याची माहिती देण्यात आली. यामध्ये दापोलीमधील एकाहत्तर, गुहागरमधील सहासष्ट, चिपळूणमधील अठ्ठ्याऐंशी, राजापूरमधील त्र्याहत्तर आणि इतर जिल्ह्यातील एकशे एकाहत्तर अशा एकूण नऊशे बेचाळीस जणांचा समावेश पहिल्या दिवशी आहे. तर या ठिकाणी मतदानाविषयी जनजागृती करण्यासाठी भव्य सेल्फी पॉइंटचे खास आकर्षण आहे. दामले विद्यालयातील मतदान केंद्रावरती भव्य असा सेल्फी पॉइंट उभारण्यात आलाय. या ठिकाणी मतदान करून झाल्यानंतर मोठ्या संख्येने एकमेकांची सेल्फी काढण्यात मतदार गुंतले होते. या फलकावरती जागृत नागरिक होऊया, अभिमानाने मत देऊया, जागृत मतदार सशक्त लोकशाहीची ताकद अशी विविध जनजागृती करणारी घोषवाक्य आकर्षित करत होती. निवडणूक निर्णय अधिकारी देसाई, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी राजाराम म्हात्रे यांच्यासह अधिकारी, कर्मचारी मतदारांसाठी मार्गदर्शन करत होते. या केंद्रावरती पिण्याच्या पाण्याची सोय, आरोग्याची सोय, त्याबाबतच टपाली मतदानाचा मोठा सूचना फलक लक्ष वेधून घेत होता. तर साखरोळी इंडियन ऑइल पेट्रोल पंपाच्या शेजारी असलेल्या ड्रीम लाईन मोटर्स इलेक्ट्रिक बाईकच्या शोरूम सर्व्हिस सेंटरमध्ये शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याची घटना घडली. सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झाली नाही. खेड अग्निशमक दलाची गाडी पोहोचण्यापूर्वीच तेथील ग्रामस्थांनी आणि शोरूम मधील कर्मचाऱ्यांनी ही आग विझवली. शोरूमचे मालक दानिश हमदुले यांचं मात्र मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. आणि कोकणामध्ये पुन्हा एकदा बांगलादेशी नागरिकांची घुसखोरी झाल्याचं पाहायला मिळतंय. चिरखेडीवरती काम करणाऱ्या एकूण तेरा बांगलादेशी नागरिकांना अटक करण्यात आल्याने मोठी खळबळ उडाली आहे. मंगळवारी बारा नोव्हेंबर रोजी ही कारवाई करण्यात आली आहे. अवैध दारू धंदे, वाहनांची चेक नाक्यांवरती तपासणी सुरू आहे. या सगळ्यावरती प्रशासनाची करडी नजर असतानाच आता बांगलादेशी नागरिकांचा मुद्दा समोर आलाय. या सगळ्यांना दहशतवाद विरोधी पथकाने अटक केली असल्याची माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी यांनी दिली आहे. जून दोन हजार चोवीस पासून ते आजपर्यंत हे बांगलादेशी नागरिक आसिफ सावकार पावस बाजारपेठ येथील चिरखेणीवरती कामाला होता. याबाबत गोपनीय माहिती मिळाली. यावरून मोठी कारवाई करण्यात आली आहे. बांगलादेशी नागरिक असताना देखील ते कोणत्याही वैध कागदपत्राशिवाय भारतात राहत होते. तसेच भारत बांगलादेश सीमेवरील मुलकी अधिकाऱ्यांच्या लेखी परवानगीशिवाय घुसखोरीच्या मार्गाने भारतात अवैधरित्या प्रवेश करून ते राहत असल्याचं स्पष्ट झालं. या सर्व तेरा जणांना देखील ताब्यात घेऊन संबंधितांवरती गुन्हा दाखल करण्याची कार्यवाही सुरू झाली आहे. या कारवाईनंतर जिल्ह्यात बांगलादेशी नागरिकांच्या घुसखोरीचा विषय पुन्हा एकदा समोर आलाय. या सर्व बांगलादेशी नागरिकांची चौकशी जिल्हा पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी, अपर जिल्हा पोलीस अधीक्षक जयश्री गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. हे नागरिक कुठून आले, त्यांना कोणी बोलावले, यामागचा संदर्भ काय, कोणाच्या ओळखीतून ते राजापूरमध्ये आले, या सर्व बाबींचा तपास आता सुरू आहे. आणि आता क्रिकेट प्रेमींसाठी एक खास बातमी आहे. पंधरा नोव्हेंबर रोजी जोहान्सबर्गच्या वँडर क्रिकेट स्टेडियममध्ये भारत आणि दक्षिण आफ्रिका टी ट्वेंटी आंतरराष्ट्रीय क्रिकेट सामन्यात खेड रत्नागिरी येथील मनाली बुटाला शेठ हिने ई सॉफ्ट कंपनीच्या माध्यमातून क्रिकेटच्या विश्वात प्रथमच रोबोटचे सादरीकरण करण्याचे योजले आहे. क्रिकेट चाहत्यांना रोमांचक अनुभव देण्यासाठी विशेष असे तीन रोबोट स्टेडियममध्ये असून दक्षिण आफ्रिकेच्या रंगात सजलेला रोबोट मैदानात चौकार षटकार झाल्यावरती नृत्य करून आनंद साजरा करणार आहे आणि क्रिकेट प्रेमींसोबत फोटो देखील काढणार आहे. सदर उपक्रमाचा उद्देश हा प्रेक्षकांच्या अनुभवाला तंत्रज्ञानाची जोड देऊन स्टेडियममधील अनुभव अधिक संस्मरणीय करण्याचा एक प्रयत्न आहे. आर्या, बेला आणि स्नो हे तीन रोबोट वेगवेगळी मनोरंजनातील कामगिरी करणार असून या ऐतिहासिक उपक्रमाची साऊथ आफ्रिकेतील क्रिकेट विश्वात उत्सुकता निर्माण झाली आहे. तरी सदर मॅच तर ही टी ट्वेंटी मॅच पंधरा नोव्हेंबर रोजी रात्री साडेआठला पाहता येणार आहे. याचबरोबर वेळ झाली इथेच थांबण्याची. तुम्ही पाहत रहा दीपवाहिनी.